आता आहे ना ही व्हिडिओ बनवायचा कारण असा सीन झाला आहे, म्हणजे ना आता वाजले तर ना किती माहिती आहे, 12 वाजलेत. आणि आम्ही आहे ना सकाळपासून आहे ना हा जो तुम्ही शूट बघता ना, मी गोप्रो शोधतोय आणि घरात ना रात्री ना कॅमेरा झालेला चोरी, आणि तो आम्हाला भेटला इकडे. आता आपलं घर तिकडं आहे, त्या घरापासून इथे एका कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलेला आहे, ते पण आम्ही शोधत शोधत आलो सर्वीकडे, म्हणजे पूर्ण गाव शोधलं आहे तेव्हा जाऊन कुठे कॅमेरा भेटला आहे. आणि सकाळपासून अशी हालत खराब झाली ना, म्हणजे हा कॅमेरा मी आताच एक महिना झाला ऑलमोस्ट तेव्हा घेतला आहे मी, आणि त्यात कॅमेरा चोरी झाला. पूर्ण घर शोधला, इकडे आलो तेव्हापासून वीरचा, आणि त्यानंतरला मग आता इकडे आलो आहे तर एका कपड्यामध्ये पूर्ण गुंडाळून ठेवलेला. म्हणजे असा सीन झाला की चोराने चोरी केला नाही पण घेऊन नव्हता गेला अजून पण. ते इथे एक कचरा फेकतो ना आपण, अशी एक जागा होती, कचरा फेकतो तिथे एका कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलेला. पूर्ण गाव शोधतोय सकाळपासून 8 वाजल्यापासून. तर आता हात पण थरथरतात माझे, कारण की एवढी मोठी मोठी गोष्ट चोरीला गेलेली माझी. फक, खूप टायमाने भेटली. आता बघा ना, हा बारके आहे, ते भाऊजी आहेत. आम्ही सकाळपासून इथे फक्त ना कॅमेरा शोधत होतो. म्हणजे ना सिरियसली माझी तर रडून रडूनच हालत खराब झालेली. वीरला आलेलो पण बोलो आता मोठा दगा फटका होतोय मला. आम्ही दाखवतो तुम्हाला की कुठे होता कॅमेरा ते.
इतना चले, इतना चले.
हा इथनं जाऊया, थांबा मी तुम्हाला दाखवतो कुठे होता कॅमेरा आणि कशात ठेवलेला. म्हणजे तो मला तर स्वतःला विश्वास होत नाही की तिथे कॅमेरा असू शकतो, अशा जागी कॅमेरा होता. मी आता त्याची आता ही हे नंतर व्हिडिओ बनवतो आता, आता त्या टायमाला तरी मी कशी व्हिडिओ काढणार आहे, मला माहितीच नाही काय होतं. मी स्वतः एवढा टेन्शनमध्ये होतो ना सकाळपासून, हे मला स्वतःला नाही समजला. तर आहे ना आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा रोड आहे इकडनं, हा रोड आहे आणि हा इथे यांचा ग्राउंड आहे. तर रात्री आम्ही लोक तिथे वरती बसलेलो. तर आम्ही बघा इथे सर्व कचरा बिचरा टाकले आणि ह्यांची वाडी आहे ना आतमध्ये, हे बघा तुम्ही बघू शकता कचरा आहे. तर तिथे ना आम्ही शोधत शोधतमध्ये बोललो, मी तर होपच सोडलेली, पण ते भाऊजी बोलले की आपण एकदा सर्व कपडे चेक करू, इकडे जे कचरा भेटतो ते. त्यांनी तर थोडा दिमाग लावला म्हणून आम्ही इकडे आलो. तर हा ना, हा ही जी साडी आहे ना मी फक्त जस्ट खोलली आणि कॅमेराने आपल्या ह्याच्या आतमध्ये होता. म्हणजे मी पूर्ण चेक केला, म्हणजे ना एकदम बोलतात ना होपच सोडून दिलेली की बाबा मला काय भेटेल नाही भेटेल. मी बोललो की झालं आता, मी माझा मूड सकाळपासून ऑफ ना, आंघोळ ना ब्रश काहीच नाही केलेला, फक्त या कॅमेऱ्याच्या नादामध्ये ना मी फिरत होतो कधीपासून. तर मला एवढा वाटलं होतं की लोकं जिथे कचरा फेकतात ही जागा कोण बोलणार पण नाही की इथे लपवू शकतो, आणि विश्वासच नाही की म्हणजे जिकडे पब्लिक क्रिकेट खेळते या चांगल्या जागेवरती कोण ठेवू शकतो. आणि फायनली इथे भेटलं आहे मला.
बरं वाटलं आता काय बोलू काय समजतच नाही. कॅमेरा भेटला माझी ती मोठी गोष्ट झाली एकदम. ही व्हिडिओ अशीच बनवत नाही, पण हे इन्सिडेंट्स आहे ना तुमच्यासोबत पण घडू शकता. कुठे जातात ना गावी कोणाच्या तर थोडा सांभाळून जावा. आपण मी तर बिंदास ठेवून दिलेला कॅमेरा, मला पण माहीत नव्हता की असा होईल सीन. पण नंतर जे सकाळी उठलो मी बघितलं ना, मी स्वतः परेशान झालो खरंच. पण तुम्ही पण कुठे जाल कुणाच्या गावी वगैरे, स्वतःची वस्तू स्वतः सांभाळा जरा. जी माझी हालत झाली नाही ते तुमची होऊन नका देऊ खरंच. चला बाय बाय.